दिंडोरी वृत्तांत न्यूज वेद नव्या युगाचा मराठा संस्थेत कारगिल विजय साजरा दिंडोरीत मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन मध्ये शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस एक्सनायप सुभेदार श्री रवींद्र पवार साहेब व प्रमुख वक्ते मानद कॅप्टन मार्तंड दाभाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय काडोगे होते सुभेदार रवींद्र पवार यांना आर्मी नेव्ही एअरफोर्स दलाची कामगिरी जबाबदारी व देश रक्षणातील वाटा याविषयी माहिती दिली कारगिल युद्धातील प्रत्यक्ष सहभागी असलेले प्रमुख वक्ते कॅप्टन मार्तंड दाभाडे यांनी कारगिल घटना भारतीय सैनिकांची कामगिरी आर्मी सेवेतील भरती प्रक्रिया आर्मीमधील महिलांचे स्थान याविषयी माहिती देताना भारतीय नागरिकांनी आपल्या हक्कांबरोबर कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे यावर प्रकाश टाकला कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य संजय काळोगे यांनी सैनिकांचे जीवन असलेली समर्पणाची भावना याबद्दल मत व्यक्त करतानाच प्रत्येक नागरिकांनी भारतीय सैनिकांची शिस्त देशाप्रतीचे कर्तव्य देश प्रगतीसाठी द्यावयाचे योगदान यावर प्रकाश टाकला सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अनिल भोडे उपप्रमुख प्राध्यापक स्मिता श्रीमती स्मिता ठाकरे मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन छात्राध्यापकांनी यशस्वीपणे पार पाडले कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री धामणे मनोहर यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्री शिंदे शिवाजी यांनी मानले कार्यक्रमाचे यशस्वीसाठी प्राध्यापक श्रीमती महाले श्री ठोंबरे श्रीमती जगताप श्रीमती पाटील श्री बाबा मोरे श्री कराटे वरखेडे कदम गावित उखरडे आदींबरोबर छात्राध्यापक चौधरी लक्ष्मी धुळे सविता खेरणार गायत्री खटाटे रेणुका वाघ पायल शार्दूल योगिता वाघेरे शीतल गायकवाड यांच्यासह छात्राध्यापकांचे विशेष योगदान लाभले राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट वणी स्वागत करतो का तर ही लोक आम्हाला घडवतात म्हणून आज मी इथे उभा सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही सुद्धा गुरुचा गुरु बनण्यासाठी आता फक्त गुरु तुम्ही थोडे लघु आहात आम्ही गुरु गुरु म्हणायचंय हे गुरुचे गुरु आता अशा परिस्थितीमधनं जग घडत मी डायरेक्ट माझ्या बोलण्याला सुरुवात केली